तर नमस्कार मंडळी, जय खानदेश. आपल्या खानदेश भागातील प्रसिद्ध गाळा मालक बापू पाटील यांचा जो गुरु आहे तो करगाव मैदानमध्ये गट पास झालेला आहे. बरं, नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव बापु पाटील.
असं आहे का? आपल्या वासराचं नाव?
वासराचं नाव गुरु.
गुरु आहे का? बरं, आता मैदानात गट पास केलेला आहे, मैदानाचं नियोजन कसं आहे?
नियोजन एकदम एक नंबर आहे.
असं आहे का?
करगाववाल्याने अतिशय सुंदर मैदान भरलेलं आहे.
हां हां.
सुंदर असे चांगल्या पाट्या ठेवलेल्या आहेत.
हां.
अंतर पण छान ठेवलेलं आहे आदत वासरांसाठी.
हां.
पाटीची रुंदी पण छान आहे.
असं आहे.
म्हणजे
बरोबर. बरं.
जसं एक दोन मैदान झालं तसं यांच्याकडे अडचण कुठलीच नाही आहे.
हां हां.
असं गाड्या बिड्या लावायला मोकळी जागा आहे सगळीकडे.
बरोबर. तर बघू शकता मित्रांनो, पूर्ण म्हणजे पटांगण आहे. रोहित भाऊ, तिकडं कॅमेरा घे. म्हणजे या मैदानामध्ये कुठल्याच गाळा मालकाला एकदम म्हणजे अडचण आलेली नाही, कारण पूर्ण मोकळं पटांगण आहे. आणि त्या मैदान बघितलं तर एकदम जे मोठे मैदान वगैरे असतात त्यासारखं नियोजन इथं झालेलं आहे. बरं, लांबी काय असेल इथं?
700 फूटचा पल्ला आहे.
700 फूटचा आहे का? तर बघू शकता 700 फूटच्या पल्ल्यामध्ये आपला जो गुरु आहे तो गटपास झालेला आहे. बरं, आता गुरुविषयी काय सांगणार तुम्ही? गट पास केलेला आहे आणि भरपूर मैदानामध्ये गट पास केला तिने, काय सांगणार?
काय नाही, आता 13 बिनजोड झालेले आहे त्याच्या.
हां हां.
आजपर्यंत एकही बिनजोडला गाडी पडली नाही.
हां हां.
त्याच्यानंतर आम्ही देवळीलाही त्याला आदतच्या खेळामध्ये उतरवलं होतं, तिथेही त्याने गटपास केला होता.
हां हां. हां.
शेबीला थोड्यात म्हणजे त्याची गाडी राहिली होती.
बरोबर.
त्याच्यानंतर दुसरा मैदान झालं आपलं आत्ता चाळीसगावचं.
हां हां. बरोबर.
हां, चाळीसगाव केसरी दुसरा मैदानाला आपण आदत उतरवला होता.
बरोबर.
तिथे एक कमीत कमी 4 छेकडी अंतराने त्याने गटपास केलेला होता.
4 छकडे अंतर दिला होता.
4 छेकडी. सेमीला पण एक अर्धी छेकडीवर गाडी सुटली त्याची.
हां.
हां, आणि आज पण आता म्हणजे चांगला पळाला.
बरोबर.
तिसऱ्या नंबर गटात गाडी होती, सुंदर पळाला.
हां हां.
आता त्याचा आजचा तुमचा सोमवार, बुधवारी बड्डे त्याचा.
हां. असं आहे का? म्हणजे 2 वर्षाचा होईल?
आता बुधवारी 12 महिन्याचा, 1 वर्षाचा होईल.
फक्त 1 वर्षाचं, म्हणजे अजून पूर्ण 12 महिन्याचा पण नाही.
1 वर्षाचा, 12 महिन्याचा पण नाही.
तर बघू शकता मित्रांनो, आदत असून एवढं मोठं माप आहे आणि 11 महिन्यात कमीत कमी मोठमोठ्या मैदानामध्ये गट पास वगैरे झालेला आहे. बरं, आता याचं सुट्टी मेकर वगैरे कोण होतं?
सुट्टी मेकर आपले वशीम भाऊ.
हां हां, वशीम दादा.
हो, वशीम भाऊ. त्याचा सुट्टी मेकरचं काही नाही, एकदम अतिशय शांत आहे उभा राहायला, असं मस्ती वगैरे नाही घालत, त्याच्यामुळे सुट्टीचा काही विषय नाही.
असं आहे. हां हां. बरोबर. नाही का?
नाही,
हां. बरं, याला मागणी वगैरे आली असेल ना मग?
मागणीचा विषयच नाही. आपलं नाव ऐकलं की कोणीच येणार नाही,
नाही का? हां हां. तर बघू शकता मित्रांनो, म्हणजे द्यायचा विषयच नाही तुमचा.
द्यायचा विषयच नाही.
असं आहे का? कदाचित जर विषय आला तर?
विषय आला तर बघू, हां, विक्रमी किंमत लागली त्याच्यानंतर विचार करू.
असं आहे. हां हां. बरोबर. तर बघू शकता मित्रांनो, या गुरुने मस्त मोठ्या मैदानात गट पास वगैरे केलेला आहे आणि सलग 11 बिनजोडचा मानकरी, 13 बिनजोडचा मानकरी.
13 बिंदू, 13 बिंदूचा म्हणजे तिसऱ्यांदा गटपास झाला.
हां हां. असं आहे. आपल्या दादांबद्दल काय सांगणार? कारण हे प्रत्येकजण मैदानात असले, तुमचे बैल असले किंवा प्रत्येक गाडा मालकाला, गरीब गाडा मालकाला सपोर्ट करण्याचं हे काम करताय, काय सांगणार त्यांच्याबद्दल?
आता आपले मित्र आहेत, ही गोंडगावची पूर्ण टीम आहे.
हां हां.
पवन धुळ्या ग्रुप अर्कना ग्रुपची पूर्ण टीम आहे.
हां हां.
ही टीम आपल्यासाठी दिवसा सोडा रात्रीसुद्धा जर आपण कुठं बाहेर जायचं आहे आपल्याला वासराला घेऊन, एखादी घाटावर मैदान आहे बा, तर रात्री 12 वाजतासुद्धा ते पोरं आपल्यासाठी उठून येतात.
हां हां हां. बरोबर. हां हां.
त्याच टीमचं आपल्याला म्हणजे वासरू खाली घेऊन जाणं, सुट्टी करणं, पुढे गाडी अडवणं, वासरू गाडीत भरणं, गाडीत सगळ्या गोष्टीसाठी आपल्यासोबत यांचा पूर्ण ग्रुप आपल्यासोबत होता.
हां. बरोबर. सगळ्या गोष्टीपासून म्हणजे हां हां.
हो,
असं. बरं, आता तुम्ही सांगताय आता म्हणजे बैलगाडीचा संघर्ष पण सांगा, कारण प्रत्येकजण बैलगाडी क्षेत्रात येत आहे, त्याला नियोजन कसं लागतंय? मैदानात जर यायचं म्हटलं तर नियोजन कसं लागतं ते सांगा.
नियोजनचं फार अवघड आहे. पण आता काय झालं आहे, आता आपला घरचंच एक वासरू आहे, दुसरा वासरू, त्याने आता चिंग्या, तुम्हीच ती यांना मुलाखत घेतलेली पण होती.
हां हां. हां हां. चिंग्या. बरोबर. हां हां.
आता लगातार चिंग्याने ओपनला बी आणि दुसऱ्याला पण त्याने नंबर घेतले, 4 नंबर लगातार झाले त्याचे.
बरोबर. हां हां.
त्याच्यामुळे काय झालं आहे की चिंग्या गुलालात आल्यामुळे या वासराला बैलाची अडचण येत नाही, कारण चिंग्यामुळे याला आता आहे ना बैल मिळून जातात.
हां हां. बरोबर. बरोबर.
नाहीतर सर्वसाधारण गाडा मालकाला चांगले पैरे मिळणं म्हणजे मुश्किलच आहे.
बरोबर.
पण आता आपले वासरूही चांगले, वासरात धमक असली की बैलवाले बैल देतात.
व धमक आहे म्हणून. बरोबर.
वासरू बी कुठंतरी त्या बैलाच्या गळ्यात त्यांना चांगलं जायला पाहिजे ना.
हां हां.
वासरूच नाही पळालं तर बैलाला तुम्हाला बैल नाही देत, असं होऊन जातं ना.
बरोबर. हा ना ना. तर बघू शकता मित्रांनो, मैदानात यायचं म्हटलं तर पूर्ण नियोजन करून यावं लागतं, कारण मैदानात आल्यानंतर कोणी आपल्याला रिंगी तर सोडा, एक जोतही देत नाही असं.
जोतही नाही. यायचं असेल तर सगळा घरूनच सेट करून यायचा, मित्रमंडळीसोबत पाहिजे.
हां हां.
हा एकट्या माणसाचा खेळ नाही आहे, याला पूर्ण ग्रुप, मित्रमंडळी, सगळं सहकार्य सगळ्यांचं पाहिजे, त्याच्यानंतरच तुम्ही मैदानमध्ये येऊ शकता.
खेळ नाही. बरोबर. मैदानमध्ये येऊ शकता. तर बघू शकता मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रात जर यायचं असेल तर माणसं तोडण्यापेक्षा माणसं जोडण्याचं काम जर कुठलं क्षेत्र करत असेल तर आपलं बैलगाडी क्षेत्र आहे. कारण या शर्यत क्षेत्रामध्ये जेवढं बैलामागे पब्लिक राहिली तेवढं आपला बैल लवकर उजेडात येतो आणि मालकाचं जे नाव आहे ते लवकर म्हणजे चर्चेत राहतं. बरं, आता जसं तुम्ही चिंग्या का उतरत नाही मैदानमध्ये?
नाही, हे आदतचं मैदान होतं ना, चिंग्याला आपण लगातार आता त्याचे 2 महिन्यामध्ये एवढे गुलाल झाले 4.
हां हां. हां हां.
आता 21ला चांगलं नियोजन करू आणि जे मैदान आहे आता दुसऱ्याचं 21 तारखेला ते आहे ना, त्या मैदानामध्ये चांगलं नियोजन झालेलं आहे.
हां. बरोबर.
21 तारखेला उतरू चिंग्याला.
हां हां.
आता येतो हे आदतचं सारख्या मैदान असल्यामुळे मी याला आणलं.
असं आहे. चालेल. बरोबर बरोबर.
परवाच्या दिवशी तुम्हाला चिंग्या तिथं जरूर दिसेल कासोद्या मैदानामध्ये.
का सुद्धा मैदानमध्ये असं आहे.
हो
चालेल, धन्यवाद.
हो.